नमस्कार मित्रांनो, काल आपल्याला एक सरकारचा मोठा निर्णय पाहायला भेटला, जे पेन्शनमध्ये हजार रुपयांनी वाढ झालेली आहे. मात्र कोणकोणत्या योजनेला हजार रुपयांनी वाढ झालेली आहे, कोणत्या लोकाला याचा फायदा होणार आहे, कोणते लोक यासाठी पात्र आहेत आणि त्यांनी काय करायचं, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. मित्रांनो, काल जे आहे पावसाळी अधिवेशनाचा शेवट होता. पावसाळी अधिवेशनात मंत्री महोदयांनी मुद्दा उचलला आणि मात्र सरकारने हजार रुपयाची तातडीने वाढ घोषित केली. ह्या वाढीसाठी जे आहे खूप दिवस झालं प्रयत्न चालू होते, बरेच जण जे आहे झटत होते, काही उपोषणं झाली, आंदोलन झाली. तर मित्रांनो, तीन योजनांमध्ये जे आहे लोकांना ह्याचा लाभ भेटणार आहे. यामध्ये जे आहे श्रावणबाळ आणि यानंतर मात्र हे इंदिरा गांधी जे आहेत आणि यानंतर मात्र संजय गांधी निराधार, या तीन योजनेमध्ये जे आहे आपल्याला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर चला मित्रांनो, पूर्ण घटना काय आहे, जी आर वगैरे सगळं आपण व्यवस्थित बघूया. मित्रांनो, दिव्यांगाच्या मानधनात एक हजार रुपयांनी वाढ झाल्याचं काल पाहायला भेटलं. काल पावसाळी अधिवेशनाचा शेवट होता आणि काल मात्र दिव्यांगाच्या अनु या अनुदानामध्ये जे आहे दीड हजारमध्ये काहीच होत नाही, त्यांचा उदरनिर्वाह होत नाही असं सांगितल्यानंतर मात्र सरकारने तातडीने जे आहे हजार रुपये वाढीची घोषणा दिली आहे. बघा, सामाजिक आणि न्याय विशेष सहाय्य विभागाने दिव्यांगासाठी दरमहा दिले जाणारे अर्थसहाय्य पंधराशेवरून थेट अडीच हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सुरुवातीला दीड हजार रुपये जे आहे पेन्शन स्वरूपात मिळत होती, मात्र आता हीच रक्कम जी आहे अडीच हजाराच्या घरात गेली. क यानंतर मात्र दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी शुक्रवारी विधानसभेत ही माहिती दिली. या निर्णयामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजना, यानंतर मात्र श्रावणबाळ श्रावणबाळाच्या योजनेमध्ये सा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना अशा तीन योजनांमध्ये दीड हजार ऐवजी आता अडीच हजार रुपयाची वाढ आपल्याला पाहायला भेटणार आहे. म्हणजेच हजार रुपयांनी प्रत्येक योजनेमागे वाढ झालेली आहे. अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळून दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक समृद्ध सुसह्य होण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, राज्यभरात लाखांच्या वर जे आहे दिव्यांग बांधव आहेत जे या योजनेचा फायदा घेत आहे आणि ही माहिती स्वतः अतुल सावे जे आहेत मंत्री महोदय यांनी दिली आहे. दिव्यांग बांधवासाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्य मदतीने एक हजारांची वाढ करण्यात आलेली आहे. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने आता राज्य सरकारने दिव्यांगांसाठी दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य पंधराशेवरून थेट अडीच हजारवर नेले वाढवण्याचा निर्णय घेतला आहे.
या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी दिव्यांग लाभार्थी योजना दरमहा अधिक मदत भेटणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेमध्ये असताल मात्र तुम्हालाही यामध्ये फायदा भेटणार आहे. तुम्ही केंद्राची इंदिरा गांधी जरी योजनेमध्ये असाल तरी फायदा भेटणार आहे आणि राज्य पुरस्कृत श्रावणबाळ योजनेमध्ये सुद्धा असाल तरी तुम्हाला दीड हजारवरून मानधन आता अडीच हजारवर झालं आहे. म्हणजेच काय, ते तुमची पेन्शन हजार रुपयामुळे वाढली आहे. या वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होण्यास मदत होणार असून शासनाच्या सामाजिक उदात्तीचा एक सकारात्मक पावती म्हणून या निर्णयाकडे पाहिले जात आहे. शासनानं जे आहे दिव्यांग बांधवाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून त्यांच्याही अडचणी समजून घेतल्याचं अतुल सावे जे आहे सांगत असतात. यानंतर मात्र दिव्यांग बांधवांसाठी दिलासादायक निर्णय असं एक पोस्टही आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री आणि आपल्याला विभागाचे मंत्री पाहायला भेटतात. अर्थसहाय्य दरमहा पंधराशे वरून अडीच हजार इतकं वाढ, राज्य सरकारकडून महत्त्वाचा निर्णय. आता मित्रांनो, थोडक्यात बघूया, याच्या काही अटी शर्ती पण असतात. तर आता पहिले तर तुमचं दिव्यांग रेशिओ जे आहे, दिव्यांग प्रमाणपत्र जे आहे परमनंट पाहिजे. ठीक आहे, हे परमनंट पाहिजे, तुमचं टेम्पररी नसावं. ज्यांनी नुकताच दिव्यांग प्रमाणपत्र काढलं त्यांना काही जणांना जे आहे दोन दोन वर्षाची वाढ भेटते. म्हणजेच आज जर काढलं समजा तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीसची व्हॅलिडिटी भेटते. मात्र अशांना जे आहे या योजनेचा फायदा भेटत नसतो, कारण ह्याला प परमनंट प्रमाणपत्र पाहिजे. यासोबतच तुम्ही या राज्याचे निवासी असल्याचाही पुरावा पाहिजे, म्हणजे हयात असल्याचाही पुरावा पाहिजे. हे दोन तीन का कागदपत्र जे आहेत आपल्याला असले आणि ज्या आणि जे जुने आहेत, जे योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना बाकी काही करायची गरज नाही. सरकार अधिकृत आणखीन काही सांगेल त्यावेळेस बघू. मात्र तोपर्यंत आता त्यांना पुढच्या महिन्यापासून जे आहे दीड हजार ऐवजी अडीच हजाराचं मानधन येऊ शकतं किंवा सरकार एक दोन महिन्यांना सुद्धा हा निर्णय काढू शकतो. मात्र काल जे आहे पावसाळी अधिवेशनाचा शेवट होता. पावसाळी अधिवेशनाच्या यामध्ये जे आहे हा मुद्दा उचलून धरला होता आणि या अगोदर जे आहे बच्चू कडूंनी सुद्धा या मुद्द्याला जे आहे हात घातला होता आणि सरकार जे आहे दिव्यांगांप्रती सहानुभूती बाळगत असल्याचं सांगत सरकारने आता हा दीड हजाराऐवजी अडीच हजार जे आहे करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच तब्बल जे आहे हजार रुपयाची वाढ झाली आहे. कारण दीड हजारामध्ये जे आहे दिव्यांग बांधवांचं आयुष्य भागत नसल्याचंही सरकारच्या निदर्शनास आलं आणि काही लोकांनी आणूनही दिलं. यानंतर मात्र तातडीने सरकारने हा निर्णय घेऊन जे आहे राज्यातील तमाम दिव्यांग बांधवांसाठी एक आनंददायी बातमी दिली आहे. तुम्ही श्रावणबाळ योजनेचे असाव किंवा संजय गांधीचे असताल किंवा इंदिरा गांधी योजनेचे असताल, म्हणजे केंद्र आणि राज्यातील कोणत्याही योजनेचे पात्र तुम्ही दिव्यांग असताल तर मात्र तुम्हाला आता मात्र ही पेन्शन अडीच हजार रुपयापर्यंत भेटणार आहे. ही सरकारकडून जी आहे ऑफिशियली माहिती आलेली आहे.
या जो योजनेमुळे आहे राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली? अशा छोट्या मोठ्या अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका.